गुन्हेगारांना तात्काळ अटक करा, आरपीआय खरात गटाची मागणी. छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे पाटील यांची भेट घेऊन त्यांची विचारपूस आरपीआय खरात गटाचे नेते सचिन खरात यांनी केली आहे. यावेळी खरात यांनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून घटनेविषयी संपूर्ण माहिती करून घेतली. त्यानंतर खरात यांनी सरकारवर जोरदार टीका करत या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कडक शिक्षेची मागणी केली आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये जर पाहिलं तर जे चळवळ करतात त्यांच्यावर स्पष्टपणे हल्ले होताना दिसत आहे. मध्यंतरीच अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणजी गायकवाड यांच्यासुद्धा एकदम विचित्र पद्धतीने हल्ला झाला. याचा निषेध राज्यभरात झाला. नंतरच्या काळामध्ये विधिमंडळात सुद्धा काय झालं हे सगळ्यांना चांगलंच माहीत आहे. ज्या विधिमंडळामध्ये कायदे बनवले जातात त्याच विधिमंडळामध्ये नितीन देशमुखला बेदम मारहाण होती आणि नंतर त्यालाच अटक होती. म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी हा प्रकार विधिमंडळात झालेला स्पष्टपणे दिसत आहे. त्या पोरांनी म्हणजे काही केलेलं नसताना त्यालाच उलट अटक झाली असं स्पष्टपणे राज्यातील लोकांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि नंतरच्या काळामध्ये आत्ता लगेच काल निवेदन देण्यासाठी गेलेल्या, जे निवेदन देण्यासाठी गेले होते छावाचे कार्यकर्ते, छावा संघटनेचे विजय घाडगे आणि प्रदेश अध्यक्ष आहेत, ते निवेदन देताना त्यांनी सुनील तटकरे साहेबांनी निवेदन घेतलं, परंतु त्यानंतर निवेदन दिल्यानंतर त्यांना काहीतरी हजारो कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर अटॅक केला असं त्यांचं मत आहे. आणि डायरेक्ट आल्यानंतर डायरेक्ट त्यांना मारहाण केली, ही सुद्धा बाब अत्यंत निषेधार्थ आहे. याचा राज्यभरातून निषेध होत आहे. परंतु आमची स्पष्ट मत आहे की स्पष्टपणे दिसत आहे या राज्यामध्ये कोणीतरी शक्ती मराठा वर्सेस माळी, मराठा वर्सेस बौद्ध, मराठा वर्सेस मुस्लिम, मराठा वर्सेस आदिवासी ही भांडणं लावण्याचं काम कोणतरी जाणीवपूर्वक करताना दिसत आहे. कारण आता जे हल्ले झालेले आहेत ते मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांवर हल्ले झालेले दिसत आहेत, चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर हल्ले दिसत आहेत. या हल्ल्याचा आम्ही निषेधच करत आहोत. मी चौकशी करण्यासाठी स्वतः या ठिकाणी विजय गाडगेंची चौकशी केली. त्यांचं असं मत आहे की आत्तासुद्धा त्यांच्या पाठीला मारहाण मोठ्या प्रमाणावर झाली, तिथं दुखतंय, त्यांना श्वासोच्छ्वास घेण्यासाठी अडचण होती, छातीमध्येही त्यांचे दुखते. एक प्रकारे त्यांचा तो जीवच गेला असता, तो जीव वाचलाय हे सरकारने पाहिलं पाहिजे, जीव गेला असता. त्यामुळे मी मागणी करतोय की जे सर्व आरोपी आहेत, 11 आरोपी हे समजते सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. कारण अजूनपर्यंत अटक झालेली सर्व आरोपींना दिसत नाही आणि त्यांना म्हणजे मारण्याचाच एक कट रचला होता, दिसते ना स्पष्टपणे त्यांच्या मारहाणीतून. त्यामुळे या कार्यकर्त्यांवर 307चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तातडीने अटक करण्यात यावी अशी मागणी आम्ही करत आहोत.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.